नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी घेऊन आले आहे एक अशी झटपट स्वादिष्ट आणि एक वेगळ्या पद्धतीची रेसिपी, रव्याचे मस्त लाजवाब बॉल. हे इतके सोपे आणि चविष्ट आहे की तुम्ही एकदा बनवाल की पुन्हा पुन्हा कराल. चला तर मग सुरू करू एक अशी रेसिपी जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. यासाठी 1 कप रवा, पॅनमध्ये 1 चमचा तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, किसलेलं अद्रक परतून घ्यायचं. खूप कमी तेलात होते हा नाश्ता. लहान मुलं आणि घरातील वडीलधारे आवडीने खातील. चिली फ्लेक्स, आता यामध्ये आपण 1 कप रव्यासाठी 1.5 कप पाणी घालून घेऊ. चवीनुसार मीठ. पाण्याला उकळी आल्यानंतर रवा घालायचा आणि मिक्स करायचं. 2 मिनटं झाकून वाफ काढायची आणि गॅस बंद करायचा. थोडीशी कोथिंबीर घालायची. एका प्लेटमध्ये हा रवा काढून घेतला. कोमट झाल्यावर मळून घ्यायचं. गरम असेल तर चमच्याने हलवा. हाताला चटका बसत असेल तर थंड पाण्याचा हात घ्या. चांगलं मळायचं. आणि सॉफ्ट डो लावायचा. छान नरमसूद डो तयार होतो याचा. कणिक भिजवल्यासारखाच डो तयार होतो.
याचे आता आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे बॉल तयार करायचे. जो तुम्हाला आकार आवडत असेल, लहान आवडत असेल तर लहान करा, मोठा आवडत असेल तर मोठे करा. चाळणीला तेल लावायचं आणि त्यामध्ये हे बॉल ठेवून घ्यायचे. एका भांड्यात पाणी घेतले, पाण्याला उकळी आणून घ्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये ही चाळणी ठेवायची आणि झाकून 10 मिनिटे वाफवून घ्यायचे. सगळे बॉल शिजले आहेत, त्यांचा रंगसुद्धा बदलला आहे. आता यासाठी आपण फोडणी करून घेऊया. यासाठी 1 चमचा तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग, तीळ. खूप कमी तेलात हा नाश्ता तयार होतो. पूर्ण नाश्त्यासाठी छोटे 2 चमचे तेल लागले आहे. थोडंसं खोबरा किस, सांबार मसाला, तुम्ही गोडा मसालासुद्धा वापरू शकता. थोडेसे पाणी, 1 चमचा चिंचेचा कोळ, अर्धा चमचा साखर. थोडंसं पाणी आपण परत घालून घेऊ. यामध्ये आता हे बॉल सोडायचे आपल्या आणि कोथिंबीर वरून घालायची. आपले बॉल तयार झाले आहे. तर बघा किती सोपे आणि स्वादिष्ट रव्याचे बॉल तयार झाले आहे. तुम्हीही हे घरी बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच खास रेसिपी मी तुमच्यासाठी आणत राहील. तोपर्यंत मस्त रहा. धन्यवाद.